त्यांनाच लाडकी बहीण योजना नकोशी झाली आहे की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्य सरकारमधील अजित पवार गटाचे कॅबिनेट मंत्री Dattatray Bharne यांनी इंदापूरमधील एका कार्यक्रमामध्ये लाडक्या बहीण योजनेचा राज्य सरकारच्या तिजोरीवरती ताण असल्याचं मोठं विधान केल्याने हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकीकडे लाडक्या बहिणीच्या योजनेवरून महायुतीचं सरकार प्रस्थापित झालं, तोच मुद्दा आता महायुती सरकारला डोईजड होत असल्याचं दिसून येत आहे. निवडणुकीपूर्वी मतदानासाठी हव्या हव्या असणाऱ्या लाडक्या बहिणी राज्य सरकारला आता नकोशा झाल्या आहेत की काय, असाच प्रश्न मंत्री Dattatray Bharne यांच्या जाहीर वक्तव्यावरून केला जात आहे. पहा काय म्हणालेत क्रीडा मंत्री Dattatray Bharne.
क्रीडा मंत्री पण आहे आणि अल्पसंख्याक मंत्री पण आहे, युवक मंत्री पण आहे. त्यामुळे ह्या वर्षी सगळ्या राज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, हे मान्य केलं पाहिजे, लाडक्या बहिणीमुळं शासकीय तिजोरीवरती थोडा ताण आहे. त्यामुळे ह्या वर्षी थोडं जरा तुम्ही सगळ्यांनी थोडं पत्र, जरी तुम्ही पत्र द्यायचे थोडं कमी करा, ताण जरी असला तुम्हाला सर्वांना माहित आहे ताई, ताण असो, सत्तेत असो आणि विरोधी पक्षात असो, निधी कसनं कुठनं कसा केव्हा आणायचा हे मला खूप माहिती आहे. त्यामुळे इंदापूरकरांनो तुम्ही काळजी करू नका. आम्ही दोघं तर अल्पसंख्याक मंत्री आहेत, अल्पसंख्याकचा निधी, अल्पसंख्याक योजना, आणि ताई आता तुमच्याकडे सामाजिक न्याय पण आहे. सामाजिक न्यायाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्याला खूप काय तुम्हाला गोष्टी करता येतात. तुम्ही आज नगर विकास मंत्री आहे, नगर विकास मंत्री म्हणून सुद्धा या राज्यामध्ये जरी राज्यमंत्री जरी असला, फक्त राज्यमंत्र्याला काय, फक्त कुठं कुठं फाईलवर असं थोडी फाईल थांबवायची असते, नाहीतर आम्ही लय कॅबिनेट मंत्री हुशार असतो. त्यामुळे थोडं जर अशा काय गोष्टी केल्या तर निश्चित प्रकारे राज्यमंत्री सुद्धा एक चांगलं काम करू शकतो, हे तुम्हा सर्वांना माहित आहे. कारण का एकोणीसला मी राज्यमंत्रीच होतो आणि राज्यमंत्री असताना निश्चित प्रकारे एक चांगलं काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज कॅबिनेट म्हणून काम करतोय.